नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे लातूर जिल्ह्यातील आजचे सोयाबीन बाजारभाव, म्हणजे दिनांक 27 डिसेंबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. आज तुमच्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला किती भाव मिळाला? तर मित्रांनो, बाजार समिती अहमदपूर आवक 1664 क्विंटल, कमीत कमी दर 3000 रुपये क्विंटल, सरसंद्राई 4081 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4265 रुपये क्विंटल. बाजार समिती औराद शहाजानी या ठिकाणी आवक 726 क्विंटल, कमीत कमी 3875, सरसंद्राई 4017, जास्तीत जास्त दर 4160 रुपये क्विंटल. बाजार समिती लातूर या ठिकाणी आवक 14,557 क्विंटल, जात आहे पिवळा. या ठिकाणी कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सरसंद्राई 4100 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4284 रुपये क्विंटल. नवीन आल्यासात Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी लातूर जिल्ह्यातील.